भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील कारधा टी पॉईंट पल पल हॉटेलसमोर ऑटो रिक्षा आणि मोटरसायकलचा अपघात झाल्याची घटना दिनांक 26 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 वाजून 20 मिनिटांच्या दरम्यान घडली आहे. या अपघातात ऑटो रिक्षामधील महिलांसह चौघे जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. अमित अशोक बागडे, वय 43 वर्षे, राहणार आंबेडकर वार्ड, भंडारा हे त्यांची पत्नी मनीषा अमित बागडे, वय 36 वर्षे यांच्यासह मोटरसायकल क्रमांक MH 36 W 8885 ने पवनीवरून स्वगावी भंडाराला येत असता भंडारावरून लाखनी मार्गाने जाणाऱ्या थ्री व्हीलर ऑटो रिक्षा क्रमांक MH 36 H 3274ने कारधा टी पॉईंटवर जबर धडक दिली. त्यात मोटरसायकलवरील पती पत्नी दोघेही जखमी झाले. तर ऑटोरिक्षामधील महिला शकुंतला महादेव राऊत, वय 60 वर्षे आणि सोनंदा बाबुराव मेश्राम, वय 60 वर्षे, दोन्ही राहणार सुरेवाडा हे सुद्धा जखमी झाले. यात अमित बागडे आणि सुनंदा मेश्राम यांना हातापायाला मार लागल्याने जखमी झाले. दरम्यान कारधा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार दिलीप धावडे यांनी अपघाताची माहिती पॉईंटवर उभे असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना अहोरात्र 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिकेला दिली. सदर रुग्णवाहिकेतून कारधा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार दिलीप धावडे, पोलीस शिपाई सचिन बावनकुळे, रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने सर्व जखमींना लगेच जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.